बसमध्ये घडलेल्या प्रकारानंतर अक्षरशः देश हादरून गेला. बसमध्ये काही गरीब महिला चढल्या होत्या. बसमध्ये गरीब महिला चढल्यानंतर अक्षरशः काही वेळाने कंडक्टर ढसा ढसा रडू लागला. असं मग या घटनेत काय झालं होतं ते पहा. त्यापूर्वी Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. या गरीब महिला बसमध्ये चढल्या होत्या, परंतु काही वेळाने कंडक्टर ढसा ढसा रडू लागला. अक्षरशः त्या बसमधील सर्व लोक त्यांनाच पाहू लागली. मग असं या घटनेत काय घडलं तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल. आता काही आदिवासी समाज प्रामुख्याने समाज जो असतो काही आदिवास तो जंगलात, डोंगर, अतिदुर्गम भागात राहतो. त्यांचा मुख्य व्यवसाय शेती, मजुरी, जंगलातून मिळणाऱ्या नैसर्गिक साधनांवर आधारित असतो. या उत्पन्नातून त्यांच्याकडे फारशी रोकड राहत नाही. शहरापासून गाव फार लांब असल्यामुळे प्रवाशाचं भाडं जास्त असतं. गरीब आदिवासींना हे भाडं परवडत नाही. कामासाठी किंवा दवाखान्यासाठी वारंवार प्रवास करावा लागतो, तर त्यांच्या दैनंदिन उत्पन्नाचा मोठा हिस्सा केवळ प्रवासात खर्च होतो. कधीकधी त्यांच्या खिशात तिकीट काढण्यासाठीही पैसे नसतात, त्यामुळे त्यांना लांब अंतर पायी चालावं लागतं. आणि असं चित्र तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल की काही आदिवासी जे डोंगराळ भागात राहत असतात ते चालत जाताना तुम्हाला बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल. मग या ज्या गरीब महिला आदिवासी भागातील होत्या त्या बसमध्ये चढल्या होत्या आणि त्यानंतर त्यांच्यासोबत तो प्रकार घडला आणि कंडक्टर अक्षरशः का रडू लागला ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे पाहावं लागेल. आदिवासी बहुतेक वेळा शहरांपासून दूर डोंगराळ किंवा जंगलामध्ये असतात. अनेकदा त्यांच्या गावाजवळ अधिकृत बस थांबा नसतो. बस मोठ्या गावातच थांबते, त्यामुळे आदिवासींना चार ते पाच किलोमीटर चालून बस पकडावी लागते. दुर्गम भागात दिवसभरात दोन तीनच बसेस धावतात. जर एखादी बस चुकली तर पुढच्या बससाठी तासन तास थांबावं लागतं. रात्री बस सेवा नसल्याने आपत्कालीन परिस्थिती म्हणजेच आजारीपण, अपघात, मोठी अडचण निर्माण होते. त्यामुळे त्यांना खूप भयंकर त्रास होऊ शकतो. मग यामध्ये त्यांच्यासोबत असं काय घडलं तुम्हाला प्रश्न पडेल. आता या गरीब महिलासुद्धा बस येण्याची वाट पाहत होत्या. तीन ते चार महिला आपल्या मुलांसोबत त्या बस थांब्यावर उभ्या होत्या. बस कधी येत आहे याची ते वाट पाहत होत्या. परंतु पुढे बसमध्ये असं काय घडेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं आणि अक्षरशः कंडक्टरच्या डोळ्यात पाणी येईल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. सकाळी आणि संध्याकाळी बस गच्च भरलेल्या असतात. यातून गरीब आदिवासींना बसमध्ये बसायला जागा मिळत नाही. अनेक बसेस खूपच जीर्ण अवस्थेत असतात. कधीकधी त्या त्यामध्ये खिडक्या फुटलेल्या, सीट तुटलेल्या असतात. अशा जीर्ण बसेसमुळे अपघात होण्याचा सुद्धा धोका असतो. आदिवासी समाज हा प्रामुख्याने शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेला मानला जातो. त्यामुळे प्रवासात त्यांना काही सामाजिक अडचणींना सामोरे जावं लागतं.
काही वेळा इतर प्रवासी त्यांच्याकडे हीन नजरेने पाहतात. त्यांची वेशभूषा, भाषा किंवा बोलण्याची पद्धत वेगळी असल्याने त्यांची टर उडवली जाते. बस कंडक्टर किंवा ड्रायव्हर शुद्ध मराठीत बोलतात, पण आदिवासींची बोली वेगळी असल्याने त्यांना संवाद साधण्यात अडचण येते. आता गर्दीच्या वेळी इतर प्रवासी ब त्यांना बसायला जागा देत नाहीत. विशेष महिलांना या त्रासाचा अधिक सामना करावा लागतो. आदिवासी समाजातील स्त्रियांना बस प्रवास दरम्यान अधिक त्रास सहन करावा लागतो. बसमध्ये होणारी ढकलाढकली महिलांसाठी मोठी समस्या ठरते. काही वेळा महिलांना छेडछाड किंवा अश्लील वर्तनाचा सामना करावा लागतो. लहान बाळ किंवा साम सामान घेऊन बरस बस प्रवास करणं खूप कठीण असतं. आता या घटनेमध्ये सुद्धा असंच घडलं होतं. या ज्या महिला होत्या त्या बस थांब्यावर थांबल्या होत्या. त्यांच्याजवळ लहान बाळ होतं, सामान होतं आणि लहान बाळ किंवा सामान घेऊन बस प्रवास करणं खूप कठीण होतं. आणि त्यानंतर मग या ज्या महिला होत्या त्या बसमध्ये जाऊन बसल्या होत्या. आता कंडक्टर सर्वांचे तिकीट काढत होता आणि शेवटी या महिला तिथे बसमध्ये खाली बसल्या होत्या. म्हणजे सीटवर बसल्या नव्हत्या, तर जो बसमधील खालचा भाग असतो सीटच्या खाली त्या तिथे बसल्या होत्या. जवळपास दवाखाना नसल्यामुळे आजारी व्यक्तीला घेऊन बस प्रवास करणंसुद्धा कुटुंबासाठी फार कठीण असतं. आता बसमध्ये बसलेल्या ज्या महिला होत्या त्यांनासुद्धा औषधोपचारासाठी शहरात जावं लागतं. त्यासाठी बस हाच प्रमुख मार्ग असतो. पण बस सेवा कमी असल्यामुळे मोठ्या विलंबाचा साम सामना त्यांना करावा लागतो. म्हणजे मोठ्या अडचणींचा त्यांना सामना करावा लागतो. सतत होणाऱ्या भेदभावामुळे आदिवासी प्रवाशांमध्ये हीन भावना निर्माण होते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग कंडक्टरने असं त्यांना काय विचारलं ते बघा. आता या घटनेमध्ये सुद्धा त्या महिला ज्या होत्या त्या बस थांब्यावर थांबल्या होत्या. बसची वाट बघत होत्या आणि बस आली आणि बस आल्यानंतर लगेच त्या बसमध्ये चढल्या. आपल्या मुलांना घेऊन, आपलं सामान घेऊन त्या बसमध्ये चढल्या. बसमध्ये त्यांनी पाहिलं तर बसमध्ये एवढी काही गर्दी नव्हती. बऱ्याचशा सीट ज्या होत्या त्या रिकाम्या होत्या असं त्यांना निदर्शनास आलं. या महिलांनी बघितलं की बऱ्याचशा सीट ज्या आहेत त्या रिकाम्या आहेत. महिला बसमध्ये चढल्यानंतर कावऱ्या बावऱ्या झाल्या. त्यानंतर सीट रिकामे असताना सुद्धा ती महिला जी होती ती खाली बसली, सीटवर बसलीच नाही. कंडक्टर हा तिकीट काढत होता. कंडक्टर तिकीट काढता काढता तो त्या महिलांजवळ आला. कंडक्टर तिकीट काढता काढता तो तो मागे आला आणि मागे आल्यानंतर त्याच्या असं निदर्शनास आलं की या महिला ज्या होत्या सीट रिकामी असून सुद्धा त्या खाली बसत होत्या. कंडक्टरला सुद्धा धक्का बसला की या महिला ज्या आहेत त्या सीट रिकामी असताना सुद्धा त्या खाली बसत आहेत. मग त्याने जवळ जाऊन विचारलं आणि त्यानंतर तो प्रकार घडला. बसमधील सीट्स रिकाम्या असताना देखील महिला खाली बसल्या होत्या हे पाहून कंडक्टरने तिला खाली बसण्याचे कारण विचारले आणि त्यानंतर अक्षरशः कंडक्टरच्या पायाखालची जमीन सरकली. त्यानंतर हा संपूर्ण प्रकार जो आहे तो समोर आला.
कंडक्टर जवळ आला आणि त्या महिलेला विचारलं की तुम्ही सीटवर का बसत नाही? परंतु महिलेने अशा प्रकारचं उत्तर दिलं की अक्षरशः तो कंडक्टर ढसा ढसा रडू लागला. कंडक्टरने त्या महिलेला प्रश्न विचारला की सीट रिकामी असताना तू सीटवर का बसत नाही? मग त्यानंतर ती थोडीशी हसली आणि त्यानंतर ते तिने जे उत्तर दिलं मग ते धक्कादायक उत्तर ऐकून अक्षरशः कंडक्टरच्या डोळ्यात पाणी आलं. आणि त्यानंतर त्या बसमधील सर्व जी लोकं होती ती कंडक्टरला पाहू लागली की महिलेने असं काय त्याला बोललं की अक्षरशः त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. हे सर्व पाहून सर्व प्रवाशांना अक्षरशः धक्का बसला. सीट रिकामी असताना तो सीटवर का बसत नाही असं म्हटल्यानंतर तिने असं म्हटलं होतं की मला नेहमी खाली बसायची सवय आहे, नेहमी बसमध्ये मी खालीच बसते. त्याचबरोबर कोणी काय म्हटलं तर. हे अशा प्रकारचं उत्तर ऐकून अक्षरशः कंडक्टरच्या डोळ्यात पाणी आलं. विकासाचे प्रोजेक्ट काही कामाचे नाहीत जर ते समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचत नसतील तर. म्हणजे आजपर्यंत या महिलांना कुणीही सांगितलं नाही की त्या सीटवर बसण्याचा हक्क त्यांना आहे. एकीकडे आपण अशा बाता मारतो की भारत देश खूप मोठा झालेला आहे, खूप त्याचा विकास झालेला आहे, परंतु समाजातील अशा काही लोकांपर्यंत बेसिक गोष्टीसुद्धा गेलेल्या नाहीत. त्या महिलांना माहीत नाही की त्यांना सीटवर बसण्याचा हक्क आहे. जेव्हा कंडक्टरने हे अक्षरशः विचारलं तेव्हा त्याच्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं. प्रवासादरम्यान त्यांना भेडसावणाऱ्या अडचणी खूपच गंभीर आहेत. आर्थिक, सामाजिक, आरोग्यविषयक, महिलांच्या सुरक्षेच्या आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून बस प्रवास त्यांच्यासाठी त्रासदायक ठरतो, कारण की त्यांना माहीतच नाही की ब त्या सीटवर आपला बसण्याचा अधिकार आहे. ती महिला म्हणाली, मी नेहमी बसमध्ये खालीच बसते. या समस्यांवर योग्य वेळी उपाययोजना केल्यास आदिवासी समाजाचा जीवनमान सुधारू शकतो आणि ते समाजाच्या मुख्य प्रवाहात अधिक सहजतेने सामील होऊ शकतात. कंडक्टरने संपूर्ण प्रकार त्याच्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला. त्यामुळे सोशल मीडियावरती ही घटना प्रचंड व्हायरल झाली. अनेक लोकांनी हळहळ व्यक्त केली, कारण की अशा लोकांपर्यंत अजून बेसिक गोष्टीसुद्धा त्यांना माहीत नाहीत. त्यांचासुद्धा अधिकार आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.